Dharashiv शहरासह परिसरात गुरुवारी सकाळपासूनच ढगाळ वातावरण होते. दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाला सुरुवात झाली. जवळपास वीस मिनिटं पडलेल्या पावसाने संपूर्ण परिसर जलमय झाला होता. या दरम्यान विद्युत पुरवठा देखील खंडित झाला होता. याच दरम्यान शहरातील समतानगर भागातील लघु पाटबंधारे विभागाच्या आवारात असलेले झाड वादळी वाऱ्यामुळे कोसळले. यात संरक्षक भिंतीला लागून उभ्या असलेल्या कारवर झाड पडल्याने यात कारचे मोठे नुकसान झाले.